विहीर पूर्ण भरली पाण्याने. आज सकाळी आलोय पोहायला. धारा वगैरे सगळं घरचं काम करून आलोय पोहायला. चला आता मी पण उडी हाणणार आहे. आता मी पण पोहतो, मग थोडा वेळ पोहायचं, मग घरी जायचं. आणि घरचे तर सगळे काम केलेत, म्हणजे धारा वगैरे काढल्यात आणि गायांना खायला टाकले आणि मग आलोय पोहायला. कुट्टी नाही ना, त्याच्यामुळे कातरून टाकले. आता गेल्यावर पण टाकायचं गायला खायला. चला, विहिरीला पाणी बी लय आले, कारण पाऊस 2-3 दिवस झालं म्हणजे चांगला पडला ना पाऊस, त्याच्यामुळे पाणी आले. इकडे विहिरीच्या साईडला सुद्धा पाणी राहिले. आज गायांना घेऊन आलोय काटवणात चरायला. काल तर घरीच होत्या गाया, काटवणातच आल्या होत्या काल पण, आणि आज पण काटवणातच आणल्यात. इकडं केकताड्याच्या साईडने चरून देतो यांना. 3 पलीकडच्या बाजूने आहेत खड्ड्यात. पाऊस चांगला पडलाय आज, दिवसभर आभाळ आहे, सकाळपासूनच आभाळ आहे. तिकडं विहिरीकडं आज जनावरं गेलेच नाहीत, आता थोड्या टायमाने जातील. तर जनावर आपल्या पडकाच्या बाजूला आले, तिथं शेजाऱ्यांच्या पडकात चरतायत. इथं झाड आहे, तिथं शेजाऱ्यांचं पडीक आहे हे, पण त्यांचे जनावर येत नाहीत ना इथं, मग त्याच्यामुळे आपण चारतोय. तर इथं चरतायत जनावरे. आपण आलो विहिरीच्या बाजूला. तर आता विहिरीला पाणी बघू. पाणी तर इथूनच दिसतंय विहिरीचं, तरी पुढे जाऊन बघू. बघा एवढी विहीर भरली. 3-4 मोठाले पाऊस झाले ना आत्ता या मागच्या 10 एक दिवसात 3-4 मोठाले पाऊस झाले. मग मोठे पाऊस झाले तर विहीर भरली पूर्ण, वरून हाताला पाणी लागतंय विहिरीत. हिच्यात पोहायला वगैरे जमत नाही, कारण कडीला येत आणि वरती निघता येतं, पण गढूळ पाणी लागतं, चिखल लागतो अंगाला, त्याच्यामुळे ह्याच्यात पोहता वगैरे येत नाही. नाही तर मध्ये गेलं तर वरती निघता येतं. फक्त ह्याच्यात काळजी एवढी घ्यावी लागते की जनावरांनी तहान लागले होतं पाणी नाही प्यायला पाहिजे विहिरीत, कारण की चिखलात पाय घसरला ना समोर तर विहिरीत पडेल जनावर, परत वर निघायला थोडी फजिती होईल. मग त्याच्यामुळे एवढी काळजी घ्यायची की ते गायांना पाणी वगैरे पिऊन द्यायचं नाही विहिरीत. बांधकाम केलेलं नाही ना, मग त्याच्यामुळं जनावर जाऊ शकतात पाणी प्यायला वगैरे, तर एवढी काळजी घ्यायची, बाकी काहीच नाही. आणि जास्त काय खोल नाही विहीर ही. हिचं पाणी आपण वापरतो विहिरीचं कधी, हिला पाणी राहतं संक्रांतीपर्यंत, म्हणजे संक्रांत जानेवारीत असते तर फेब्रुवारीपर्यंत पाणी राहतं या विहिरीला. मग फेब्रुवारीपर्यंत गेल्या वर्षी आपण विंजण टाकून अद्रक होती ना इथं, तर अद्रक भिजवली होती विहिरीच्या पाण्याने. आता यावर्षी तलाव पण भरला आहे आपल्या तळ्यातून पण पाईपलाईन आहे इथं, तळ्यावरून इथं पाईपलाईन आहे ना, तर आपण तळ्याचं पाणी वापरतो. आणि ज्यावेळेस तळ्याचं नसेल त्यावेळेस विहिरीचं पाणी मात्र स्वच्छ आहे बरं का विहिरीचं. ह्याच्यात कसं झाड वगैरे दिसतंय टुप्पुक.
जनावरं चरत चरत नदीवर आले, पाणी पिले, आता नदीतच चरतायत इकडं असे. आणि नदीत आलोय तर नदीत एवढं पाणी वाहतंय आणि बस बस एवढंच पाणी लय झालं, म्हणजे एवढंच पाणी वाहतं नदीला. कधीतरी सीजनल पूर येतो ना, मग त्यावेळेस इकडं पलीकडं वाढलेलं असतं. म्हणजे कसं त्या विहिरीचा मुरुम आहे ना, तिथपर्यंत अर्ध्यापर्यंत माझं बोट आहे तिथपर्यंत चिटकलेलं असतं. जर पूर आला तर तो पूर पण एक 2-3 तास राहतो, जास्त पाऊस पडला तर, नाही तर नदीला कंटिन्यू एवढंच पाणी वाहतं, ह्याच्यापेक्षा जास्त पाणी नाही वाहत. म्हणजे जास्त जर आलं तर म्हणजे तळ व्हायला लागल्यानंतर ह्याच्या डबल पाणी होतं, पण कधी पण इकडून इकडं जाता येतं नदीतून, फक्त पूर असल्यावर नाही, नाही तर एवढं पाणी व्हायला लागलं तर सहज जाता येतं. आपल्या गाय आता नदीत चरतायत तिकडं, ते मोठं चिंचचं झाड आहे ना त्याच्या अलीकडं, तिथं शुभश्री खिल्लारी आहेत. आता नदीत चरतायत, पप्पा आले जनावरांकडं, मग त्याच्यामुळे मी चाललोय घरी. आणि आता चारा पण इकडं वाढलाय चांगला आहे सध्याला, चारा लय मस्त आहे बघा समोर, चांगला चारा आलेला आहे सगळीकडं, मस्त चरतायत नदीने, तिकडंच आहेत सगळे जनावर. आणि मी चाललोय आता घरी, मग घरी जेवण करायचं आणि घरचं काही काम असेल तर बघायचं. हरण्या पाणी पितोय, त्याला हौदावर नाही नेलं सोडून, इथं बकेटीतच दाखवतो. वेळ कमी ना, तिकडं मोत्याला पण ठेवायचं होतं, मोत्याला 2-3 दिवस झालं सोडलं नाही. नाव घेतलं की पाणी प्यायचं सोडून इकडं बघतोय. पी रे पाणी. घरी आता बैलांना टाकलंय खायला, दोनच बैल आहेत घरी, जरशा गाय आपण भैया नेल्या डाळिंबात चरायला, त्याच्यामुळं बैलच आहेत फक्त घरी. बैल खात आहेत, बैलांचं खाऊन झालं की मला जायचं मका आणि बाजरी आणायला, आईने कापून ठेवलंय. आज गाया पण लवकर येणार आहेत, कारण सकाळी मी लवकर गाया नेल्या होत्या तर पोटभर खाल्लंय, गाया पण लवकर येणार आहेत. मग थोड्या वेळाने बैलगाडी घेऊन जायचं. इथं सोडली बैलगाडी, इथं बैलगाडी सोडली ना तिथं जरा जास्त चिखल होतो, का तो बैलगाडीला चिखल लागून येतो पाऊस पडल्यावर, आणि इथं गळून पडतो चिखल, त्याच्यामुळे इथं थोडी चिखला चिखल झाली. इथं बैलगाडी उभी केली तिथं. आता बैलगाडी घेऊन आलोय इकडं मका न्यायला.
तलावाचं पाणी इथून दिसतंय. आता तलाव भरलाय ना, तर पाणी इथून दिसतंय तलावाचं. इथं कापली थोडीशी मका आणि पलीकडं बाजरी. चिमणी, चिमणी, चिमण्या चल, चिमणी. आईनी तर बाजरीचे कणसं काढून ठेवलेत, वेगळे केलेत. इकडं थोडं गवत कापले बांधाचं आणि इकडं कणस आहेत. तरी कणसं मी अगोदर थैलीत भरून घेतो. हे कणस आपल्याला खाण्यासाठी वाळवायचेत. मका भरून ठेवली बैलगाडीत. बैलगाडी सोडली होती, 10 मिनटं बैलांना खाऊन देतो इथं. ते पण नीट खात नाहीत, पळापळी करायला लागलेत. इथं खायला तरी सर्जा पळापळ करतोय. टाईम तर झाला दिवस मावळायचा. आता दिवस मावळेल थोड्या वेळात. मग मला लगेच बैलगाडी झुपून जावं लागेल घरी. बैलांना पाणी पाजलेलं आहे. इथून गेल्यावर बैलगाडीचे सोडून डायरेक्ट बांधायचे, पाणी नाही पाजायचं. पिलेले पाणी.